शिरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जुनी सांगवी येथे शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात संपन्न झाले. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन म्हणून शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर नीता सोनवणे मॅडम, सांगवी केंद्र प्रमुख रुपेशजी जैन साहेब तसेच उपस्थित सांगवीचे लोकनियुक्त सरपंच कनीलाल पावरा, ग्रामसेवक संजय बागुल, रघुनाथ कोळी, समाजसेवक बाबूलाल जोपळे यांच्या हस्ते मा सरस्वती व सावित्रीबाई व वीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाश जोपळे, जिल्हा परिषद शाळा जुनी सांगवी मुख्याध्यापक संजय पोद्दार sir, Sangeeta Bagul madam, Mrunali Tungar madam, Bhuri Sable madam, Mahendra Pawara, Rajendra Deshmukh, Umesh Chavan, Narendra Koli, Mukesh Koshti, Sukendra Koli, शाळेतील सर्व शिक्षक तसेच पालक व गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या वतीने मान्यवरांना शाळा श्रीफळ देऊन सन्मान चिन्ह देत कार्यक्रमाला आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी कलाविष्काराची अनेक गाणी सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. गाण्यावर पालकासह उपस्थितांनी दाद दिली. कार्यक्रमासाठी चिमुकल्यांनी केलेली वेशभूषा रसिकांचे लक्ष वेधून घेत होती. सांगवीसारख्या आदिवासी व दुर्गम भागात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. व्यास क्रिएशन व पब्लिकेशन ठाणे येथील गोखले साहेब व ग्रंथालय विभाग मंत्रालय मुंबई येथील प्रशांत पाटील साहेब यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा जुनी सांगवीला 10,000 रुपयांची पुस्तकांची भेट देण्यात आली. पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना भरघोस बक्षिसे देत त्यांचे मनोबल वाढवले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षिका संगीता बागुल मॅडम, भुरी साबळे मॅडम, शिक्षक राजेंद्र देशमुख, उमेश चव्हाण, नरेंद्र कोळी, मुकेश कोष्टी, सुक्रेंद्र वळवी आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सुक्रेंद्र किसनराव वळवी व उमेश मधुकर चव्हाण यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले व मुख्याध्यापक संजय पोद्दार सर व महेंद्र पावरा यांनी पाहुण्यांचे आभार मानले. सांगवीहून मीडिया प्रतिनिधी विकास जोपळे, Chhupa Rustam.